ऐतिहासिक ahmednagar शहरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम करणारी संघटना म्हणजे सहारा सोशल फाउंडेशन व आझिमभाई राजे यांच्या मार्गदर्शनाखाली जश्न ईद मिलादुन नबी म्हणजे पैगंबर जयंतीच्या निमित्त अतिशय आगळ्या वेगळ्या प्रकारचा कार्यक्रम त्या ठिकाणी घेण्यात आला. मागच्या आठवड्यामध्ये चांद सुलताना हायस्कूलमध्ये त्यांनी खुली चित्रकला स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित केलेली होती. पैगंबर जयंती यांच्या जयंतीच्या निमित्त अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम त्या ठिकाणी आझिम राजे व सहारा फाउंडेशनच्या संपूर्ण टीम, राजूभाई जागीरदार असतील, आवेशभाई असतील, मोतीमभाई असतील, ॲडव्होकेट अशरफ असतील, सर्व टीमने अतिशय त्या कार्यक्रमामध्ये परिश्रम घेतलं आणि यशस्वीपणे त्या ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी सहभाग घेतला, त्या त्या परीक्षेमध्ये भाग घेतला आणि खऱ्या अर्थाने आज 4 दिवसानंतर मिसगर लायब्ररी हायस्कूलमध्ये पारितोषिक वितरण या ठिकाणी आपले महानगरपालिकेचे माजी सभापती सन्माननीय मुदस्सर शेख असतील, सर्व मान्यवरच्या उपस्थितीमध्ये आज जेवढे त्यामध्ये भाग घेतलेल्या लोकांना सर्व पारितोषिक प्रमाणपत्र त्या ठिकाणी वाटण्यात आलं.